नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke Recipeत आपलं स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे छान अशी हिवाळ्यातील हळीवाचे लाडू. तर अतिशय पौष्टिक लाडू आहे, तर त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर मग आपण लाडूसाठी लागणारं साहित्य बघूया. तर आपल्याला हळीव लाडू बनवण्यासाठी साहित्य, ओल्या नारळाचा किस घेतलाय मी इथं. ओलं नारळ किसून घ्यायचे आपल्याला. गूळ घेतलाय, पिस्ता, काजूचे तुकडे, बदामाचे तुकडे, अक्रोड, जायफळ आणि सुंठ पावडर. तर हे बघा, अशा पद्धतीचे हळीव असतात. स्वच्छ निवडून घ्यायचे आपल्याला, बारीक बारीक मातीचे कण असतात त्याच्यामध्ये. आणि निवडून झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. भाजून घेतल्यानंतर स्वच्छ धुवून आणि मग आपल्याला हे भिजत घालायचे. तर तुम्हाला हवं तर तुम्ही दुधामध्ये भिजू शकता किंवा नारळाच्या पाण्यामध्ये किंवा आपल्या साध्या पाण्यामध्ये पण भिजवून घेऊ शकता. तर मी इथं काय केले, भाजून घेतले. भाजून घेतल्यानंतर धुतले आणि दुधामध्ये मी इथं भिजवून घेतले. हे बघा, व्यवस्थित दुधामध्ये आपल्याला भिजवून घ्यायचे. एक पंधरा वीस मिनटं भिजत ठेवायचे. तर छान असे भिजले. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. एक भांडं घ्यायचे आणि भांड्यामध्ये आपल्याला हे हळीव काढून घ्यायचे. तो गूळ मी बारीक किसून घेतलाय, दोन वाट्या मी गूळ घेतलाय. गूळ घालायचा आहे, खोबऱ्याचा किस. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे. हे बघा, अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आणि थंडीच्या दिवसामध्ये हळीव लाडू आपण नक्कीच बनवून खावे, कारण अतिशय पौष्टिक असतात आणि आपल्या शरीरासाठी खूप फायदे असतात त्याचे. जर आपलं कंबर दुखत असेल किंवा डोकेदुखी असेल, सांधेदुखी असेल तर त्यासाठी अगदी फायदेशीर आहे. तर आवर्जून तुम्ही हळीव लाडू नक्कीच बनवून खा.
तर आता इथं मी गॅस चालू केला आहे. तर इथं अगदी थोडंसं तूप घालायचं आहे आपल्याला ड्रायफ्रूट्स भाजून घेण्यासाठी. तर अगदी थोडं तूप घ्यायचं आहे. तर इथं मी एक चमचा तूप घेतला आहे, साजूक तूप घ्यायचं आहे. हे मी घरी बनवलेलं तूप आहे. आता यात आपल्याला हे सगळे ड्रायफ्रूट्स व्यवस्थित भाजून घ्यायचे. काजूचे काप, बदाम काप आणि अक्रोड अतिशय हलके आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या डिलेवरी झालेल्या स्त्रिया आहेत त्यांच्यासाठी अतिशय फायदेशीर आहे हे लाडू. तर त्या स्त्रियांनी आवर्जून हे लाडू खावे आणि थंडीच्या दिवसामध्ये तर नक्कीच खावे, सर्वांनीच खावं, अतिशय फायदेशीर असतात, त्यामुळे सगळ्यांनीच हे लाडू खावे. तर हे बघा, अगदी हलकेसे आपण भाजून घेतले. आता आपल्याला हे मिश्रण घालायचे. आता एकदम मंद आचेवर आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचे. आणि आपले केस जर गळत असेल ना त्यासाठी तर खूपच फायदेशीर आहे केसांसाठी. तर नक्कीच तुम्ही ह्या पद्धतीनं घरी बनवून बघा. आता हे मंद आचेवर आपल्याला व्यवस्थित तुपामध्ये भाजून घ्यायचे आणि अगदी मी एकच चमचा तूप घातले, जास्त प्रमाणात तूप घालायचं नाही आपल्याला, कारण आपण ओल्या नारळाचा किस घेतलाय आणि गूळ वापरलाय आपण त्यात आणि हळीव आपण भिजून घेतले, त्यामुळे तुपाचं प्रमाण हे कमीच ठेवायचं, जास्त प्रमाणात नाही.
आठवण करून हळीव जे आहे ना ते आपल्याला भाजून घ्यायचे. मी अगोदरच भाजून घेतले होते, तर आठवणीनं भाजून स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर आपल्याला ते भिजत घालायचे. तर आपल्याला हे तयार होण्यासाठी एक वीस मिनटं तरी लागतील. एक सारखं आपल्याला मिक्स करून घेत राहायचे, म्हणजे खालच्या साईडने जळणार नाही. आता गॅस कमी करून एक पाच मिनटं मी वरून झाकण ठेवणार आहे. तर एक पाच मिनटासाठी आपण झाकण ठेवायचे. तर आता आपण चेक करूया, झाकण काढून घेऊ. तर हे बघा, छान असं व्यवस्थित शिजल्या गेले तुपामध्ये. पाच मिनिटासाठी मी झाकण ठेवलं होतं. आता यात आपल्याला पिस्ता घालायचा आहे आणि सुंठ पावडर घालते मी इथं एक चमचा. तर मी इथं वेलची पूड नाही घालत आहे, सुंठ पावडर घातली मी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वेलची पावडरही घालू शकता. तर सुंठ पावडर घाल घालण्याचं कारण असं की तीही आपल्याला फायदेशीर आहे आपल्या शरीरासाठी, तर त्यामुळे मी इथं सुंठ पावडर घातली आहे. तर ज्यावेळेस आपण काढा वगैरे बनवतो ना, तर त्यात आपण सुंठीचा वापर करतो, तर त्याचप्रमाणे मी यात सुंठ घातली आहे. आणि जायफळ घालायचं आहे. जायफळनी छान असा फ्लेवर येतो आणि जायफळ हे आपल्यासाठी अगदी फायदेशीर आहे, त्याच्यामुळे ह्या दोन्हीही वस्तू मी यात घातल्या आहे. तर आता मला पंधरा मिनटं झाली हे शिजवून घेण्यासाठी, तर अजून पाच मिनटं मी व्यवस्थित शिजवून घेणार आहे. पुन्हा एकदा मी झाकण ठेवणार आहे आणि मंद आचेवर आपल्याला व्यवस्थित वाफून घ्यायचे. तर चेक करूया.
तर हे बघा, अगदी व्यवस्थित आपलं लाडू बांधण्यासाठी सारण तयार झाले. अगदी छान असं मोकळं मोकळं तयार झाले सारण. हे बघा, तर मला इथं बरोबर वीस ते बावीस मिनिटं लागले सारण तयार करण्यासाठी. म्हणजे आपल्याला वाफून घेण्यासाठी मला इथं वीस ते बावीस मिनिटं लागली. अगदी व्यवस्थित तयार झाले. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे आणि मग लाडू वळून घ्यायचे. आता एक पाच मिनटं आपण थंड होऊन देऊ. तर अगदी व्यवस्थित थंड झाले सारण. आता आपण याचे लाडू वळून घेऊया. हे बघा, अगदी सहज लाडू तयार झालाय. छान असा लाडू तयार झालाय. आता अशाच पद्धतीने आपण सर्व लाडू वळून घेऊया. तर लाडू आपल्याला जास्त मोठा पण नाही आणि छोटा पण नाही, मीडियम आकाराचा लाडू वळून घ्यायचा आहे. आणि सकाळी उठल्यानंतर रोज एक लाडू खायचा आहे आपल्याला. तर हे बघा, छान असे आपले हळीव लाडू तयार झाले. तर आता आपल्याला काय करायचं आहे की अगदी थोडीशी खसखस घालायची वरून, अगदी थोडी थोडी. तर अगदी छान असे आपले परफेक्ट लाडू तयार झाले. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला like करा आणि चॅनेलला subscribe करा.